म्हटलं पाना पाना काय वरचढ झाली? एवढ्या मोठ्या सोयऱ्या धायऱ्या इथून तुम्हाला बोलावून घेतलं घरी, जसं तिला धीर नव्हता निघत निरा काही.
तुम्ही मुके राहा. सुनबाई, काय झालं?
मला जाल पुरते इथून, याच्या घरी होती, मी काय बोलू?
टिनू, थांब.
हा मामाजी, मी बसतो ना ती बैठकीत.
नाही नाही, थांब होतीस, तू काही लोक नाहीस. काय झालं सुनबाई, का आहे?
मामाजी, प्रकरण कायचंच काही नाहीये. हा, नुसतं आपल्या घरात उखरून भांडणं करणं येतात. हा, सगळं तुम्हाला माहित आहे सगळं. आता या भांडणाचं सांगायचं झालं ना तर हे पा, ह्यात येणं आणला हा सोका सोन ते हे काय आहे तर हार गळ्यात. मी काय म्हणेन आता तर अजून भांडणं होती. हा, ते आणलं, मला ते आवडलं नाही. आमच्या दोघांच्या विषय चालू होता की असं झालं तर झालं. मग हे काय म्हणतात, मग मला नाही चांगलं तर तू घाल. मग म्हटलं मी नाही घालत तो कुत्र्याचा पट्टा गळ्यात, मला नाही चांगला दिसत, तुम्हीच घाला. आता या वाक्यात मी यांले काय म्हटलं का, तर लागे आईने इतकं त्याचा तमाशा वाढवला, पोराचे कान भरले, पोरग त्याच्यापेक्षा हे, माझ्या आईले फोन, माझ्या बाबाला फोन, माझ्या भावाला बोलावून घेतलं, अख्ख्या खानदानाला शिव्या दिल्या. कायसाठी की मी येईल कुत्रा म्हटलं. आता मी येईल कुत्रा म्हटला का हे तुम्हीच मला सांगा. मी काय म्हटलं, तो कुत्र्याचा पट्टा मी घालत नाही, कुत्र्यासारखा दिसते. असं असं ते असं म्हटलं. हा, तर म्हटलं नाही मग पोराला कुत्रा. आणि तुले कारणच पाहिजे व, तुले कारणच पाहिजे, तुलेच न्यारं पाहिजे होतं. तुले गमून नाही राहिलं खटल्यात. तुले तर वाटते मी काही काही न्यारी होतो, काही काही तुले पर फुटतात उड्या मारायले. हा, तुले तर मोका ढेंडा वाटते ना, म्हणून तुले खटल्यात गमून नाही राहिलं. तुले न्यारा माग्याचं काय गरज होती व? हिसा वाटीचा काय विषय आला? हा, हिसा वाटीचा काय विषय आला? हो मामाजी, म्या म्हटलं मला हिसा पाहिजे आणि मी न्यारे राहतो. मला हिसा नाही देसान तर मला काही गरज नाही, पण मी न्यारे राहतो. जे इतके दिवस होईन आमच्या करून खाऊ. हिसा काय कुठे पाहून नाही चालला. भाव हिसा हा जन्माबाद कधी ना कधी भेटते. तुम्ही असे लोक, मी म्हणत नाही की मला वावरातला हिस्सा द्या का घरातला हिस्सा द्या, पण मी वेगळी राहतो हे मात्र तेवढंच हे आहे. कारण माझा निर्णय झालेला आहे, मी वेगळी राहते, मी इथं राहत नाही. नाहीतर इथं इथं सगळ्याचं करून हे केल्यापेक्षा मी मला पाहत बसेन. नाहीतर की मी कोणाला पटत नाही, मला कोणाला विचार पटत नाही, मी मला काही म्हणजे काही मिळत नाही. त्याच्यापेक्षा ज्याच्या संग पटते त्याच्यासोबत राहा बापा, सुखानं राहा, मला सुखानं राहू द्या. हा, नाही राहते न्यारी.
तुम्ही चुप राहा म्हटलं ना. ठीक आहे सुनबाई, तुम्ही तुमच्या हिशोबानं करा काय करायचं आहे ते.
पण मामाजी, मला काही हिस्सा गिसा नाही पाहिजे, मळ्यातही नाही पाहिजे ना वावरातही नाही पाहिजे. ते तुम्हीच वा, तुम्ही असेपर्यंत आम्ही म्हणत नाही की आमचं द्या नसं द्या, तिथे तो विषयच नाही आहे मामाजी. फक्त मी माझ्या लेकरं घेऊन मी वेगळी राहतो आणि मला जेवढं कमावतो तिलाच आम्ही तूप रोटी खातो तर ती चटणी आणि भाकरच खाऊ, पण आमचं आता आम्ही राहू. अहो ते चालले जातात तर मग आपण काय राहता, आपणही झाला ना, कुठे बसता हाती.
मॅड झाली काय? कायले जातो उगाच, भाडं द्या तोडं द्या, फुकटचं घर आहे ना होती तिरा मोकळ्यानं काय जायला लागते हो? घराच्या बाहेर पाय टाकणं तुला सोपं दिसून राहिलं काय? अर्धा पगार त्या भाड्यातच जात जाईन, लेकराचं शिक्षण आणि ते तिचं पण बाबा भागवतात, किराणा नाही आणा लागत ना भाजीपाला नाही आणा लागत, फुकटचं राहिले भेटते, मोकड्यानं राय. तुला काय करायला लागते हो? चालली आपण राहू. तोंडारच दिसते तुले. घर भाडं माहित आहे काय केवढ्यात झालं? एवढं मोठं घर भेटते काय?
आता कसं सांगू या माणसाले, ते घर वाळं नाही, देवावरती भाकर नाही, चोतकरीसले चालते, पण ते सुखाची असणार आहे. हे बालते चालला गेल्यावर हे बुडी तर माझ्या डोक्याचे केसच उपटते. मला काही खरं नाही आता. मी काय या बुडीले एका दिवशी सरकी करतो. एक सुताईचा सळा देणार नाही तुला घरातला मी. तो अन्नातले जेवढे भांडे आहेत तेवढे घेऊन जाय, बाकीच्या एका येली हात नाही लावायचा. कायच काही भेटणार नाही तुले. पाहिजे नाही मला, मी मागितलंच नाही पहिलेच. मामाजीले मी पहिले सांगितलं की नाही मला वावरात हिस्सा पाहिजे ना मला अजून मळ्यात हिस्सा पाहिजे. मी प्रॉपर्टीत हिस्सा नाही मागून राहिली तुम्हाला.
ठीक आहे सुनबाई, करा तुमच्या हिशोबानं काय वाटते तर. कुठे राहता काय राहता.
का हो? अन दिनू आलाच नाही म्हणलं अजून. मला म्हणे दैपार लोक चाललाय तो म्हणे आई मी काय ते बालीच्या घरी लय काय वाढलं का हो रे बुडी भल्ली बडबड बडबड करे. फोन आलता तर मी म्हणलं माय असं काय चुकलं म्हणलं माय आमच्या पोरीचं. हा म्हटलं आता चुकलं असेल तर बापा आता तुम्ही मोठे आहे म्हटलं बाई, हा ते लहान आहे म्हटलं तुमच्यापेक्षा, तुम्ही तिला समजावून सांगा. टाइम पडला तर बोला म्हटलं, कल्ला करा, तुमची सून होय का लोक होय काय, हा तुमचा अधिकार आहे म्हटलं तो, बोला म्हटलं तुम्ही तिले समजावून सांगा. तो ते बाई माय बाई कुकडे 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 मलाच बोले.
काय सांगा लेखो आला नाही अजून म्हणे. मी म्हणलं जातो मी तर म्हणे तुम्ही का जाता म्हणे बाबा काही काम म्हणे, जातो म्हणे मी, दुपार लोक चालला येतो म्हणे असं म्हणे. पाहुण्याची भेट घेतो आणि येतो. तर म्हणलं म्हणे पाहुण्यांना ये ये असं काय आता झालेच नाही काही दोघांचे भांडणं का झाले का ते काय झालं काय सांगा. पण ते बुडी ना तुला फोन केला म्हणजे मला वाटते काही समजायचे झाले वाटते काय. बालीनं म्हणतात नव्हतं पड लागत काय आले फालतू. सुनवारीचं कसं राहते, सुनवारीने एक शब्द जरी बोलला तर साऱ्या घरातले धरून ठेवतात. हा हिनं बोलाच नव्हतं लागत काही. काय झालं काय नेमकं काय आता आपल्याला कळायला येत मार्ग नाही.
सांग काय करा. अ माहिती का, पट्ट्यासाठी चालू आहे ना. कोणता पट्टा कायचा पट्टा आणला म्हणते बाई, उद्या गयातला आणलं म्हणते बाई त्या पाहुण्यानं. बाली लढे सांगे म्हणे आई त्यानं ते 150 रुपयाचा आणलं म्हणे त्यानं. आणि मी हसून म्हटलं म्हणे की हा कुत्र्याचा पट्टा तुम्हीच घाला, मी नाही घालत, झालं साजरा दिसते का गयात. तर तिच्यावरच धरलं म्हणजे त्या बुडीनं की कुत्र्याचा पट्टा म्हटलं मा पोरालेच कुत्रा म्हटलं, मा पोरालेच कुत्रा म्हटलं. काय करा माय, उपटपणाची हद असते बरं बाई. हा लयच उपट आहे बाई निरा, लयच उपट आहे हो माय बालीची सासू. कायच करा बाई निरा. आता मजा की मजा की तुझी का ते तर माणसाला काही म्हटलं का हो बा, नवऱ्याला काही म्हटलं नाही रे गोट. हा मग ते त्या कोणत्या 150 रुपयाच्या पट्ट्याची गोट झालं आहे, तिनं म्हटलं की कुत्र्याच्या गळ्यातला पट्टा दिसते तो, मी नाही घालत असं काही म्हटलं म्हणे म्या. तर त्याच्यावर तुफान घेतलं म्हणे माझ्या बुडीनं. आणि ते लगे पाहुणाही लागेन माझ्या इकून आणि लगे पाहुणा इलेच बोलेन, ते बुडी इलेच बोलेन. काय माय दांगडो चालू आहे काय. मला तर वाटे खरंच जा आणि विचारा काऊन डोकसं खाता म्हणून. लयच का आणि ते पोरीच्या डोकसं ते बाई निरा. हा आपण जेवढं जेवढं ऐकतो जेवढं जेवढं असं वाटते माय जाऊ दे, का करावं लागतं जाऊ दे माय जाऊ दे, तर ते ते लयच करून राहिली निरा ते बाई.
आता चालतेच वय घर वय भांड्याले भांड लागतेच. मग आपण का पोरीच्या घरात बोलत असतात काय? आप तुला काय जायला लागते? उगाच तू गेली तर वाळत नाही का ते? अन तुला काय आता बोलली ती पोरीची सासू जर काय तर जरसं करणं मेटा करा, आपली पोरगी आहे तर ती जरसं ऐकून घ्या, त्यात काय एवढं काय पाणी येऊ द्यायला लागते? म्हटलं तर म्हटलं त्या बाईनं तुले काही.
तुमच्या याच स्वभावाच्या ना खरं सांगतो बालीच्या घरचं काम वाया गेलं नाही ना तर खरं सांगतो पहिल्या पहिल्यांदा चांगले झटकले असते ना, चांगले थाऱ्यावर ठेवले असते ना तर चांगलं राहिलं असतं. नाही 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 जवळ बुवा, नाही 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 इवय बुवा आणि इन बाई अन असं अन तसं. बा ते त्या लायकीचे नाहीत ना, ते लोकही त्या लायकीचे पाहिजात मग. हा हे तर वगार काही कामाचे नाही, ताकाचे वगार. हा
मग का लढाया करतं का ते? हा लोकांसारखे तमाशे करतं का? काय करतो तमाशे करून? शेवटी पोरीला तर नादा लागते त्याच्याच घरी. हा मग मा म्हणणं आहे तमाशा करायचा असला ना तर मग तो तोंड मा तोंडावर नाही, मा तोंड तो तोंडावर नाही, असं पाहिजे. काही भांडूनही शेवटी राहा लागते आपल्या पोरीला त्याच्याच घरी. आपली पोरगी त्याच्या घरी आहे तर आपला संबंध येतेच. हा काय काही नाते असे असतात ते ते नाही तोडता येत, चालू चालवाच लागतात. लेकबाईचा संसार आहे, त्यात आपण जास्त हे भाग घेतला की मग ते काम वाया जाते.
आता माय मग मी भाग घेतच नाही ना. मी कुठे जातो माय, मी कोई कोशी बायासारखी माय पोरीला दिवसातून चार खेप फोन करतो का पोरीला काही शिकवतो का तिले? आपण तर तिलेच उलट बोलतो. तिनं काही म्हणलं की असं का तसं, मी तिलेच म्हणतो बाले गरान नको करत जाऊ, मुकाट्यानं सहन करत जाय, असं करत जाय, तसं करत जाय. हा तर ते लोकही जास्तच करून राहिले ना. तर मग मग मला इतकी बोलली म्हटलं ती बाई जशी काही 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 काय मग सांगणं नाही उभं नाही, फोन लगे लावला आणि वायर हे शिकवलं का आणि असं केलं का आणि संस्कार दिसले तुमचे आणि असे आहेत आणि तसे आहे. माय बाई हो कुकडच्या कुकडच काही नाही. काय बाई कसं झालं बाई, काय झालं बाई, का सांगा बाई तुमच्या पोरीला समजवून. माणुसकीची गोष्ट त्या बाईला येतच नाही. निरा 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 कमरीले पदरच खोसते भांड्याला तयार अरकाट बोळ्याची. आपल्या त्यांना नाहीच होत म्हणा भांडणं. मग म्हणशील ना, मग सांगशील म्हणा, मग भुलूनच जाईन म्हणा, येईन वयस म्हणून नाही.
बरं तुम्ही डोकसं कमी खा जरा. आता तो दिनो आला की कळतेच. दिनो गेला काय नसेल ते काय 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 आहे का त्याच्या बुडीनं केलं असेल काय तोंड. आता मुका राहा लागत होतं बरी नाही की हो बा ते बाई चुकलं माल, जाऊ द्या बा. काय करावं लागते आता पाहुण्याले काय आता काय काय आपल्याला समजत नाही आता या लोकांना. चिल्लर गोष्ट आहे, काय मोठी गोष्ट आहे का? मारलं लयच काही झालं बा का काय काहीतरी मला तर वाटते दुसरं असेल काही. एवढ्याच्या गोष्टी कोण इतकं भांडते का हो?
काय दुसरी गिसरी नाही ते आले ना दोघा मायले कायले कारणच पाहिजे खरं सांगतो. आणि पाहुण्याला तर काहीच नाही, गोलगोटा जिकडे गलंडला तिकडे गलंटे. हा मायनं हुक म्हणलं की हुक करते आणि बायकोनं चूक म्हटलं की चूक करते. स्वतःचं मत म्हणून तर काही नाही त्या पाहुण्याले. हा त्या पाहुण्याला म्हणणं लागत का मा तुला काय करावं लागतं आमच्या नवरा बायकोच्या गोटीत तू काय आली येतं? हा मी पाहून घेईन काय म्हणलं मला, ते पाहून घेईन काय म्हणलं. हा बस मुकाट्यानं राहिलं असतं तर तीच प्रकरण मिटलं असतं. मी तर बाई बाई मायनं म्हटलं, मायनं बरोबर ऐकलं. काय ऐकलं तुला मायनं, तसं नाही ऐकले अजून तुझी माय काय हाय तर.
बरं आता तुम्ही मला काय डोक्यावर बसून राहिले, जा काही कामधंदा करा जरा. काय नाही ते एवढं काही हे नाही, जाय जाय बरं कर बरं, जाय धंदा असेल काय तर श्यामाला आण बरं इकडे. तो श्यामाच एक बरा आहे, तो असला की मी सारं बोलतो, पण मला असं वाटतं माझ्या जीवासारखा सुखी जीवच नाही कोणता. हा मना तुम्हा अंग्या खांद्यावर खेळते, तोच बरा आहे. चाललो मी त्याच्याजवळ.
अव जरा सक म्हणत जा, बोलत जा त्या पाहुण्याली. लयच करता तुम्ही, डोक्यावर घेतला जवाई निरा. तेवढं कामाचं नाही ना गोट. हा थोड्या तरास नाही देऊन राहिले ते दोघंही मायले का. हा पाहुणा निरा उठसूट घडे चांगला राहते तर घडीत त्याले निरा अंगातच येते जसं त्याच्या मेक्सामाय.
काय काय म्हणू मी काही निरा मेळपणा काय तर ती काय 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 बोलू का मी? तो जवळ होय ना. हा काही आता पाव जरस काही इचकून घेत असतात काय, काही म्हणा आणि त्यानं काही म्हणलं तर आपली झटकून घ्यावं नाही. आणि मग दिवाळी या जवळ बा, दिवाळी जे आली काही करतं का तमाशे? तसं नसते, जरा समजावून दिनू सांगीन. हा त्यानं म्हटलं काय नाही म्हटलं का शेवटी ते सांगते मग ते ते दार होती. मी जो बोललो की मग ते वाढून जाईन, पाहुणा फुगीन. हा तुला नाही समजत, करतो मी बरोबर. दिनूला सांगितलं मी की पाय म्हटलं कर हँडल बरोबर, पाय म्हटलं तर तो करते त्याच्या हिशोबानं, तू नको टेन्शन घेऊ, तू तुझा धंदा पाणी कर जरा.
ह करा काय करता बराबर तर. एखादा बाप असता तर जात होता कसं कसं आणि साजर ते समजून सांगत होता. हे काय लावलं बा टामरेटी, हमेशा पाहिलं की पिपाने वाजवत राहता निरा. 2 महिने झाले 4 महिने झाले की निरा तुम्हाला निरा निरा अंगात येते जसं. हा मी म्हणलं काहीच नाही माय, जाऊ द्या तिकडे जाऊ द्या तिकडे. हा त्यानंच ते डोक्यावर बसले, अर्ध आयुष्य गेलं मा पोरीचं यायच्या कावात, काही जीवाला सुख नाही तिच्या. काय बाई पोरी लग्न होऊन आले तर 2 दिवसात हातात राजोट घेतात. हा सासू कुकडे उल्यात जाते आणि सासऱ्या कुकडे चुलीत जाते तर माहित नाही राहत. घराच्या राण्या होऊन राहतात निरा, थय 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 नाचतात. आपल्या पोरीच्या तर जीवनात निरा निरा हे कावच आहे माय बाई, काय सांगावं तर.
हा हॅलो, हा बोल रे दिनू. काय रे बाबू आला नाही अजून? हा म्हटलं बाबा ते बाली म्हणते अलग राहतो म्हणते. काऊन अलग काऊन म्हणजे काय वाद वाद कोणा संग चालू आहे? त्या सासू संग चालू आहे का ते पाहुण्या संग चालू आहे? पाहुण्याचं आणि तिचं भांडण आहे ना, ते भांडण तिच्या सासू संगच आहे. तो पाहुण्या इकडूनही नाही तिकडूनही नाही. आता बालीनं म्हटलं अलग होतो नाही राहतो मी हे करतो, तिचं सासरा आईले बोलावलं, ते सासरे बा जायला होते त्याच्या संबंधात कुठे हे होतं काय कोणाचा संबंध चालू होता, कुकून फायनल होतं, तिकडे जायला होते तर आले ते. तर बालीनं सांगलं स्पष्ट की मला न्यारं राहतो म्हणून मी. तर आता पाहुणा हे करून राहिला, बाबा सांगा बा तुमच्या बहिणीला नसं ते ते त्याचं काही मिळत नाही बाबा. ते बुढी काय म्हणते तर पाहुणा काय म्हणते. आता मी आलो तर लागे इतका लागे ते तोंड आणि ते त्याचा दंगडो, आणि तसं बालीन म्हटलं मी न्यारं राहतो तर थंडा करत त्याला पाहुणा.
बर तिचे सासरे काय म्हणतात? तू काही म्हणू नको बरं बा तू, हा म्हणजे तू असं नको म्हणू माई बहीण राहते अरे की काही कसं ते सकाळी असं होईन की बा हिचा भाऊ आल्यानं आमचं घरच फोडलं, हा तो आल्यावर नाव बदनामी, तिचा भाऊ आला अन आमचं घर फुटलं आणि आमचा खटला फुटला. हा ते ते बालीले म्हणा शांततेने घे म्हणा, असं काहीच्या काही असं असते काय? एखादा म्हणा न्यारा राहतो काय ले काऊन का भांडण कायसाठी म्हणजे काही काही असं काही हे जाऊ द्या ना बाबा, फुटून राहिलं ना खांडू फुटू द्या, मी तर म्हणतो राहू द्या ना तिला न्यार. हा आपस न्यारी राहीन तर जरासं हे तरी होईन, नाही तरी हा का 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 जन्मभर थोडी एकाच राहणार आहेत. हा बरे न्यारे न्यारे झाले तर आपापलं पाहिल्या जाते. हा ते कसं असते, खटल्यात जो करते तोच मरते, बाकीचे अंग शकतात, त्याच्यापेक्षा जाऊ दे ना. हा तिचे सासरे बुवा काय म्हणतात ते पाय, तू म्हणतात नको बोलू, मा म्हणणं असं किंवा तो आल्यावर नाही आलं पाहिजे सकाळ. हा तिचे सासरे बा म्हणतात आज नसं काय नाहीतरी मुले न्यारा न्यारा जास्त लागते, त्याच्यापेक्षा मा देखताच करून टाका असं म्हटलं ते पाहुणे बानं. पाहूया ना मग. हा बरं आपला पाहुणा काय म्हणते? हा हा तरी ठिकाण्यावर आहे का, का मायच्याच मागं आहे? बाली काय करणार आहे? एकटी एकटी बाली नेरी राहते का? नवरा मागं नाही लागणार का? पाहुण्याचं काही नाही ना हो बाबा, काय नाही, ते ते उगाच फाडणं चालू होतं, काही नाही, थै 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 फै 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 फै. जसं बालीनं कळपणा केला ना की मी न्याय राहतो लागे तिच्या सासऱ्याला फोन केला आणि ते थंडा करत झाला पाहुणा. पाहुणेली माहिती आहे बालीचं काही चुकलं नाही, ते माय म्हणते ते तसंच नसते, काही असते का कोकणात लहान लेकरासारखं होय रे होय होय. नवरा बायकोच्या भांडणात एक तर ते घरातल्या लोकांना बोलूच देऊ नये, चुपच करा पहिले की तुम्ही आमच्यात बोलू नका, आमचं आम्ही पाहून घेऊ. ते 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 काही नाही, तो माणूस त्याच्या तळाला उडते, त्याची माहिती त्याच्यापेक्षा उडते आणि काय ते बाली बोलली तेच बरं झालं. मी म्हटलं पहिले बाली बोलू नको बोलू नको, पण मी आता ते पाहिलं त्याच्या दोघा मायला काय चाल, मी साजरा झापलं मग बुडीले झापलं आणि त्या पाहुण्याला झापलं म्या. उगाच नाही ना कुकडे कुकडे बोलतात, काही बोलते ते बुडी, ते काही काही लिमिटच नाही म्हणजे आपल्या खानदानावर. मी आमच्या खानदानाची तुम्ही बरोबरी ना करू शकत म्हटलं.
कोणाचा फोन चालू आहे माय?
त्या नव्हतं बोला लागत, तू लहान पडतो.
हा तुम्हाला बोला म्हणतो तर तुम्ही बोलत ना, आणि ते बोलते तर त्याला म्हणा तू लहान पडतं, लय शायनी हवा का जीव घेता का मा पोरीचा? त्याले म्हणा जास्त जर ठाकत असतील तर बालीले घेऊन ये म्हणा, बस म्हणा त्या भावण्याले म्हणा, आम्हाला नको सांगू म्हणा, आमची पोरगी आम्हाला काही भारी नाही, लेकरायले आण म्हणा आणि बालीले घेऊन ये म्हणा, आपच येते मग समजते मग त्याला किती दिवस माय भाकर घालते तर.
बरं ठेवतो बाबा मी, ते मामाची आवाज देऊन राहिले. हो बरं तू हे पाय बाबू शांततेन घे हा, फालतू तू तू नको वाईट हो. हा ते कसं असते ते त्याची ते एकच होत असतात, सोयरा माणूस वाईट होत असते. नाही नाही मी करतो बरोबर. हा म्हटलं मी येत नाही आज, हा मी मुक्कामी राहतो म्हटलं, सांगा घरी. बरं बरं हो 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 बरं ठीक आहे.
काय म्हणते, काय म्हणते दिनू? ते दिनूला बोलला म्हणते का पाहुणा घेऊन? ते बुडी बोलली का दिनूले?
दिनू म्हणते बाली म्हणते म्हणे मला न्यारं द्या, बालीने हिस्सा मागला म्हणते, मी बाली राहतो म्हणते.
आता माय, पण ते भांडण ते पाहुणे संग आहे ना, हे पोरगी कुकडी नेरी राहते. हा.
काही नाही नव्हते भांडण त्या पाहुण्या संग, नाही ना काही नाही. ते काय बरंच बरं आहे, मुली काही समजत नाही. आज तो पाहुणा म्हणते झालं म्हणते ते पाहुण्याचं आता बालीच्या इकून काय धरणीत आहेत काही लोक. खरं ना, एकदा चुकलं की आयुष्यभर चुकत राहते हे काम, आता म्हणता येत नाही. हा काय जाऊ दे, मी म्हटलं जाऊ दे, राहते तर राहू दे, नाही जाऊ द्या. सकाळी पण लोक म्हणतीनच की मोठ्या सुनीनं घर फोडलं, मोठ्या सुनीनं घर फोडलं. नाही खटला फोडला ज्याच्या त्याच्याच नावाची बदनामी होते ना. मग म्हणतीनच की बालीनच मागला बा हिसा. पण जाऊ दे तिकडे, एकदाच नाही तरी आज ना सकाळी न्यारे राहणारच आहेत, तसे आजच राहिले तर बरे. हा आपस त्या बुडीले कहते मग जरासं की कसं का आहे तर मग हा.
हा बालीले म्हणा मस्त स्वतःचे लेकरा घे आणि भय म्हणा न्यारी, स्वतः धावून खाय. मग पाहत आहे त्या बुडी ते कशी लाईनी सून कशी वागवते, तर मग तिले फरक समजीन की कशी होती मोठी आणि कशी हाय लाईनी, मग समजीन तिले.